बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
kolhapur जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळची बासष्टावी वार्षिक सर्वसाधारण सभा शुक्रवारी महालक्ष्मी पशुखाद्य कारखाना, पंचतारांकित औद्योगिक वसाहत, कागल येथील आवारात खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. या सभेचे स्वागत व प्रास्ताविक संघाचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी केले. सभेचे नोटीस वाचन व अहवालातील विषय वाचन कार्यकारी संचालक योगेश गोडबोले यांनी केले. तर प्राथमिक दूध संस्थामार्फत लेखी आलेल्या सर्व प्रश्नांचे समर्पक उत्तरे चेअरमन अरुण डोंगळे यांनी दिली व आभार संचालक शशिकांत पाटील चुयेकर यांनी मानले. या वार्षिक सर्वसाधारण सभेवेळी संघाच्या दूध उत्पादक यांना संघाच्या विविध योजनांची माहिती होण्यासाठी वैरण विभाग, दूध संकलन विभाग, महिला नेतृत्व विकास, मिल्कोटेस्टर विभाग, मार्केटिंग विभाग, पशुसंवर्धन विभाग, मिल्क कूलर विभाग, सेंद्रिय खते विभाग इत्यादी विभागानेच स्टॉल संघाच्या वतीने लावण्यात आले होते. त्यांचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्यक मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी माजी गृहराज्यमंत्री महाराष्ट्र राज्य aamdar satejpatil यांच्या हस्ते व संघाचे चेअरमन, सर्व संचालक मंडळाच्या उपस्थितीत करण्यात आले. तसेच संघास दिल्ली येथील इंडियन डेअरी असोसिएशन पश्चिम विभाग या दुग्ध व्यवसायातील शिखर संस्थेमार्फत महाराष्ट्रातील अतिउत्कृष्ट दुग्ध प्रकल्प बेस्ट डेअरी प्लांट हा मानाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांचा सत्कार जिल्ह्यातील तसेच गोकुळशी संलग्न असलेल्या मनाली सहकारी दूध संस्था पेंद्रेवाडी aajra या संस्थेच्या महिला दूध उत्पादक सौ लता उत्तम रेडेकर यांना बेस्ट वुमेन फार्मर हा पुरस्कार मिळाल्याबद्दल गोकुळच्या वतीने सत्कार करण्यात आला. सभेमध्ये सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाचा अहवाल, ताळेबंद, नफा तोटा, व्यापारी पत्रक, आर्थिक वर्षाच्या नफा विभागणीस, अंदाजपत्रकापेक्षा जादा झालेल्या खर्चास व अंदाजपत्रकास लेखापरीक्षण अहवाल, दोष दुरुस्ती करून खात्यास पाठवण्यास तसेच सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी वैधानिक लेखापरीक्षकांची नियुक्ती करण्यास, बोरवडे शीतकरण केंद्र व सॅटेलाईट डेअरी उदगाव लगतची जागा खरेदी करण्यास, संघाच्या पोटनियमांमध्ये आवश्यक ते बदल करण्यास, पशुवैद्यकीय व डेअरी टेक्नॉलॉजी महाविद्यालय स्थापन करणे या सर्व विषयास सभासदांनी बहुमतांनी मंजुरी दिली. तसेच ऑलिम्पिक दोन हजार चोवीस कांस्य पदक विजेता स्वप्नील कुसाळे यांना दिलेल्या बक्षिसाची नोंद घेणे, kolhapur जिल्ह्यातील आंतरराष्ट्रीय स्पर्धेत सहभागी होणाऱ्या खेळाडूंना व ग्रामीण भागातील कुस्ती मैदानांना आर्थिक मदत देणे, संघाच्या स्वमालकीच्या असणाऱ्या सर्व जागा विकसित करणे, भेसळयुक्त दूध पुरवठा करणाऱ्या संस्थांवर कारवाई करणे व दूध उत्पादक भविष्य कल्याण योजना व पूर्ववत सुरू करण्याबाबत या सर्व आयत्यावेळी आलेल्या विषयांना ही सभासदांनी बहुमताने मंजुरी दिली. यावेळी महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्यक मंत्री नामदार हसन मुश्रीफ सो, माजी गृहराज्यमंत्री महाराष्ट्र राज्य aamdar satejpatil सो, गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक बाबासाहेब चौगले, अभिजित तायशेटे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, अभि अजित नरके, नवीद मुश्रीफ, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगले, रणजितसिंह पाटील, नंदकुमार ढेंगे, कर्णसिंह गायकवाड, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, सुजित मिंचेकर, अमरसिंह पाटील, बयाजी शेळके, अमरीशसिंह घाडगे, बाळासो खाडे, युवराज पाटील, राजेंद्र मोरे, मुरलीधर जाधव, संचालिका श्रीमती अंजना रेडेकर, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, केडीसीसी बँक संचालक प्रताप उर्फ भैया माने, संचालिका स्मिता गवळी, शिरोळचे माजी aamdar उल्हास पाटील, चंदगडचे गोपाळ पाटील, रामराजे कुपेकर, सत्यजित जाधव तसेच विविध क्षेत्रातील पदाधिकारी, दूध संस्थांचे प्रतिनिधी व महिला प्रतिनिधी संघाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी, kolhapur.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.